जागतिक स्तरावर भारताला क्रीडा क्षेत्रात पदके मिळत आहेत, ही बाब अभिमानास्पद आहे. राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये भारताने पदके मिळवली असून आता ऑलिम्पिक स्पर्धेचे ध्येय आहे. म्हणून जे ध्येय बाळगतात ते काहीतरी करायचे ठरवितात. पुढे ध्येयवेडी माणसंच धाडसी बनतात. त्याप्रमाणे डॉ. रोंगे सरांनी धाडसाने स्वेरी या शिक्षण संकुलाची उभारणी केली. जग हे ज्ञानावर आणि संशोधनाच्या जोरावर श्रीमंत झाले आहे. म्हणून जगाची दिशा पाहून शिक्षणासाठी डॉ. रोंगे सर जे कार्य करतील त्यास सदैव सहकार्य असेल, असे आश्वासन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिले. आज Shri Vitthal Education and Research Institute, Pandharpur या संस्थेच्या स्वेरी लॉ कॉलेज, पंढरपूर नवीन बहुउद्देशीय इमारत, विद्युत प्रकाश झोताच्या सुविधेत सुसज्ज भव्य क्रीडांगण तसेच मुलींचे नऊ मजली नूतन वसतिगृह पायाभरणी सोहळा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूट संचलित स्वेरिज लॉ कॉलेजच्या पंढरपूर येथील नवीन बहुउद्देशीय इमारत व विद्युत प्रकाश झोताच्या सुविधेने सुसज्ज भव्य क्रीडांगण उद्घाटन समारंभ आणि मुलींचे नऊ मजली वसतिगृह क्रमांक चारचा पायाभरणी सोहळा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, गोपाळपूर, रांजणी या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. स्वागतोत्सुक प्राचार्य बी पी रोंगे आणि स्वेरिज परिवार, पंढरपूर.